नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण वडिलोपार्जित संपत्ती जी असते त्याबद्दल आपण माहिती घेणार आहे की वडिलोपार्जित मालमत्तेवर किती पिढ्या हक्क सांगू शकतात त्याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार. अविभाजित मालमत्ता म्हणजे काय आणि विभाजित मालमत्ता म्हणजे काय, म्हणजे जी वडिलोपार्जित संपत्ती असते त्याच्यात अविभाज्य आणि विभाज्य अशा प्रकारचं आहे. तर वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मालमत्त्यातून कोणाला आणि कशा प्रकारे वगळता येतं याचा अधिकार आहे की नाही ते पण मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. वडिलोपार्जित मालमत्तेत महिलांचा हक्क किती आणि कशा प्रकारे आहे हा मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, म्हणजे खूप वेळा विचारला गेलेला हा प्रश्न आहे. तर त्याच्याबद्दल पण आपण माहिती घेणार आहोत. आणि वडील आपली वडिलोपार्जित मालमत्ता विकू शकतात का ह्याची पण आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आणि पतीच्या वडिलोपार्जित संपत्तीवर पत्नीचा काही अधिकार आहे की नाही. दुसरी गोष्ट आहे की दुसऱ्या पत्नीचे वडिलोपार्जित संपत्तीवर म्हणजे हक्क जो आहे तो कशा प्रकारे आणि किती असणार आहे त्याची आपण माहिती घेणार. आणि वडिलोपार्जित मालमत्ता कोण विकू शकते ह्याची पण आपण सविस्तर माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला जर या टॉपिकवर जर तुमचे काही प्रश्न असतील किंवा जर तुमच्या काही अडचणी असतील तर नक्कीच तुमचे सॉल्व्ह होण्यास मदत होणार आहे. तर वडिलोपार्जित मालमत्ता ही एखाद्या म्हणजे पूर्वजांच्या मालकीची आणि पिढ्यानपिढ्या पुढे गेलेली कोणतीही मालमत्ता असू शकते. आता वडिलोपार्जित मालमत्ता केवळ त्यांच्या आर्थिक फायद्यासाठीच नव्हे तर त्यांच्या ज्या भावनिक मूल्यासाठी देखील विशेष मान्यता मानल्या जातात. त्यासाठी मोठ्या कुटुंबामध्ये अशा मालमत्तेची मालकी घेणे आणि देणे थोडं म्हणजे आव्हानकारक आहे. आणि कारण अशा मालमत्तेच्या वारसांबद्दल अनेक गैरसमज म्हणजे निर्माण होत झालेले आहेत. कुटुंबामध्ये वाद किंवा कायदेशीर अडचणी येण्याचे प्रमुख कारण म्हणजे ज्ञानाचा अभाव. म्हणजे एखाद्याला जर ज्ञान नसेल तर त्या अभावामुळेच कायदेशीर अडचणी तिथे निर्माण होतात. वडिलोपार्जित मालमत्ता देखील कायदेशीर अधिकाराद्वारे संरक्षित आहे, म्हणजे जी अधिकार आहे त्या दृष्टिकोनातून आपण बघितलं तर ती संरक्षित आहे. विशेष म्हणजे अनेक वारसांमध्ये मालमत्ता विभागण्याची जी प्रक्रिया असते, मालमत्ता अनेक दशकांपासून कुटुंबाकडे असू शकते आणि त्यामुळे तिच्या मालकीची दस्तावेज शोधता येणार नाहीत किंवा वारसा हक्काने निराकरण म्हणजे सहजासहजी ते होणार, त्याचे निवारण होऊ शकत नाही. तर वडिलोपार्जित मालमत्ता संबंधी कायदेशीर हक्क आणि कर्तव्य जाणून घेतल्याने कौटुंबिक जो कलाहल असतो म्हणजे त्याचा जो त्रास असतो तो टाळण्याची तुम्हाला मदत होऊ शकते. आणि प्रकारे हा आपण आज व्हिडिओ बघितलेला आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेचे मूलभूत माहिती म्हणजे जाणून घेण्याची आणि त्यावर हक्क म्हणजे समजण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. तर आपण जे मी प्रश्न सांगितले त्याबद्दलच आपण आज या टॉपिकवर घेणार आहे. तर वडिलोपार्जित मालमत्तेवर किती पिढ्या हक्क सांगू शकते हा आपला पहिला प्रश्न आहे. म्हणजे मला जे कॉमेंटमध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत त्याबद्दलच आज मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सगळेच प्रश्न हे वडिलोपार्जित संपत्तीवर आहेत. तर पहिला प्रश्न होता की वडिलोपार्जित मालमत्तेवर किती पिढ्या हक्क सांगू शकते. तर वडिलोपार्जित मालमत्तेवर लोकांना पडलेला हा प्रश्न म्हणजे समजा तुमच्या वडिलांचे किंवा आजोबांची तुमच्या गावी एक मालमत्ता होती, याचा अर्थ असा होता की तुम्हाला तो वारसा मिळू शकेल आणि कायदेशीररित्या आपल्या स्टेकवर दावा तुम्ही करू शकतात. आता अविभाजित जी वडिलोपार्जित घराच्या बाबतीत म्हणजेच पुरुषाच्या जर एखाद्याला पिढ्यांवर म्हणजे 4 पिढी त्याच्यावर दावा करू शकते, तर याचा अर्थ म्हणजे जर असा की एक्स कडे पारंपरिक मालमत्ता असेल तर या 4 पिढ्यांचाही त्याच्यावर दावा असणार आहे. म्हणजे एक्स हा कोण असणार आहे म्हणजे पंजोबा, बरोबर आहे. अट एवढीच आहे की चौथ्या पिढीपर्यंत मालमत्ता अविभाज्य राहिली पाहिजे. आता अविभाज्य म्हणजे काय ते पण आपण पुढे समजणार आहे. अशा वडिलोपार्जित मालमत्तेचा विचार केला असता तुमचा वारसा हक्क हा जन्मतच जमा होतो, म्हणजे तुमचा जन्म होताच तिथे तुमचा हक्क हा जमा होऊन जातो. अशा प्रकारे जर तो मुलगा म्हणजे विभक्त झाला किंवा वारस हक्क त्या म्हणजे काढला असेल तरी मालमत्तेवर त्याला दावा करू शकतो, म्हणजे त्याचा वैध राहणार आहे. आता अविभाज्य मी जो शब्द सांगितला त्याच्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो की अविभाजित मालमत्ता म्हणजे काय असतं. जर समजा एक्स, मगाशीच मी सांगितलं एक्स हा आहे, त्याला 3 मुलगे आहेत, म्हणजे त्या मुलाचं नाव आहे x1, x2 आणि x3. जर एक्सने वडिलोपार्जित मालमत्तेवर 3 पुत्रामध्ये म्हणजे मुलांमध्ये समान विभाजन करण्याचा निर्णय घेतला असेल तर मालमत्ता विभाजित होईल, म्हणजे जी वाटणी होईल तेव्हा त्याला काय सांगितलं जातं की विभाजित झाली आणि वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे होऊ शकणार नाही. म्हणजे एकदा विभाजित झाली याचा अर्थ मग ती वडिलोपार्जित मालमत्ता राहत नाही. तसे झाले तर वडिलोपार्जित मालमत्तेबाबतचा कोणताही नियम तिथे ग्राह्य राहणार नाही. म्हणजे एकदा तुमची मालमत्ता विभाजित झाली म्हणजे ती वडिलोपार्जित मालमत्ता पकडली जाणार नाही. हा नियम 2016 मध्ये सुप्रीम कोर्टाने मंजूर केला होता आणि नमूद केले होते की कोणताही पूर्वी विभाजित म्हणजे किंवा म्हणजे वितरित केलेली मालमत्ता म्हणजेच एखाद्या वाटणी केलेली मालमत्ता कुटुंब किंवा वडिलोपार्जित मालमत्ता राहणार नाही. आता दुसरा प्रश्न आहे तो आपण घेऊया की वडिलोपार्जित मालमत्तेतून एखाद्याला जर वगळायचं असेल तर त्याच्यात म्हणजे कशा प्रकारचं आहे, तर काही पालक किंवा आजी आजोबा त्यांच्या म्हणजे संतानाशी म्हणजे जे नातू वगैरे असतात ते चांगले संबंध नसतील आणि त्यांच्या वडिलोपार्जित मालमत्तेचा वारसा मिळवण्यापासून रोखायचे असेल, म्हणजे त्यांना त्यांचा हिस्सा जर रोखायचा असेल तर ह्याच्यात म्हणजे कायदेशीरदृष्ट्या हे शक्य नाही. 4 पिढ्यांच्या वंशातील कोणताही पुरुष भाग म्हणजे आपोआप मालमत्तेचा वारसा मिळवण्यास पात्र असतो, हे मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं. तथापि तुम्ही तुमच्या जे संतती असतात म्हणजेच एखादे तुमचे नातू वगैरे असतील तर स्वतः कमावलेल्या मालमत्तेत म्हणजे वारसा मिळवण्यापासून तुम्ही त्यांना वगळू शकता. म्हणजे तुम्ही जी कमावलेली स्वकष्टाची संपत्ती असेल त्याच्यातून जर तुम्हाला वारसा त्यांना म्हणजे मिळू नये हे जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याच्यातून वगळू शकता. मला तुमच्या वडिलोपार्जित मालमत्तेची विक्री प्रतिबंधित करण्यासाठी एखादी जर मालमत्ता आहे जर ती विक्री होऊ नये तो पण मी तुम्हाला समजवतो की दिवाणी खटला दाखल करायचा असल्यास तर विक्री कालावधीची म्हणजे जो 3 वर्षाचा असतो त्या म्हणजे यात तुम्हाला म्हणजे दावा करणे आवश्यक असते. आणि वडिलोपार्जित मालमत्तेची मालकी जन्मापासूनच सुरू होते. 4 पिढ्यांच्या वंशात पुरुष मुलं जन्माला आले तर त्याला आपोआप वडिलोपार्जित संपत्ती ही मिळते. वारसा मिळालेली मालमत्ता म्हणजे मालकाच्या मृत्यूनंतर मृत्यूपत्राद्वारे किंवा भेट म्हणून मिळालेली कोणतीही मालमत्ता वडिलोपार्जित संपत्ती जन्मतच मिळते. कुटुंबातील कोणतीही सदस्याकडून वारशाने मिळालेली मालमत्ता मिळू शकते. तथापि तुम्हाला हे माहीत असायला पाहिजे की तुमची आई, आजी, काका, भाऊ किंवा कुटुंबातील इतर सदस्याकडून वारसाने मिळालेली मालमत्ता वडिलोपार्जित मालमत्ता म्हणून पात्र नाही. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही थोडं समजून घ्या की आजी, आजोबा, काका, भाऊ यांच्याकडून जर ती मिळाली असेल तर ती वडिलोपार्जित पकडली जाणार नाही. तुमचे वडील, आजोबा, पंजोबा आणि त्यांचे वडील असतील यांच्याकडील मालमत्ता केवळ वडिलोपार्जित मालमत्ता म्हणून पात्र ठरते. म्हणजे कसं आहे की वडील, आजोबा, पंजोबा आणि त्यांचे जर वडील असतील त्यांच्यापासून जी प्रॉपर्टी आलेली असते ती वडिलोपार्जित समजली जाते. पण आई, आजी, काका, भाऊ हे जे कुटुंबातील मेंबर आहेत त्यांच्याजवळून जी प्रॉपर्टी येते ती वडिलोपार्जित पकडली जात नाही. तुमचे मुलाला वडिलांकडून किंवा आजोबांकडून भेट म्हणून मिळालेली कोणतीही मालमत्ता वडिलोपार्जित मालमत्ता म्हणून पात्र होणार नाही. म्हणजे जी भेट म्हणून मिळालेली मालमत्ता असते ती सुद्धा तुम्हाला वडिलोपार्जित संपत्ती म्हणून म्हणजे सांगता येणार नाही. तर नेक्स्ट प्रश्न आहे की वडिलोपार्जित मालमत्तेवर महिलांचा काय हक्क आहे, म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा. तर 1956च्या सुरुवातीपासून हिंदू उत्तराधिकार कायद्यानुसार जो महिलांचा वडिलोपार्जित मालमत्तेवर हक्क सांगण्याची परवानगी तिथे नव्हती. पण कायद्यामध्ये जेव्हा 2005 मध्ये हे बदल करण्यात आले आणि महिलांना वडिलोपार्जित मालमत्तेवर समान हक्क बजावण्याची त्यांना एक मुभा म्हणजे दिलेली आहे, म्हणजे देण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने ती त्यांना करून दिलेली आणि ही दुरुस्ती झालेली आहे ती 9 सप्टेंबर 2005 रोजी करण्यात आलेली आहे. मुलीचे लग्न झाल्यानंतरही ती सहपरिवार एक समान वारस हक्क असलेली व्यक्ती तिथे राहणार आहे. म्हणजे जरी तिचं लग्न झालं असेल तरी तिला वारसा हक्क हा लागू होतो आणि 2005च्या कायद्यानुसार तिला समान वाटा सुद्धा तिथे मिळतो. तर 2005 मध्ये मुलींना हक्क बजावण्यासाठी 9 सप्टेंबर 2005 रोजी मुलगी आणि वडील जिवंत असावेत असा नियम म्हणजे होता. म्हणजे ह्याच्यात सुद्धा सुधारणा केली. तर जेव्हा 1956चा कायदा होता त्याच्यात मुलींना अधिकारच नव्हता, पण 2005 मध्ये जो कायदा केला त्याच्यात काय आहे की एक समान वाटा केला, पण त्याच्यात अट होती की वडील जिवंत पाहिजे, बरोबर आहे. पण 2018 मध्ये यात कपात करण्यात आली आणि वडिलाचे जर 2005 पूर्वी निधन झाले असेल तरी मुलगी तिच्या मालमत्त्यावर म्हणजे वडिलांच्या मालमत्त्यावर हक्क सांगू शकत होती, म्हणजे ती वडिलोपार्जित संपत्ती असेल तेव्हा. तथापि हे लक्षात घेण्यासारखे आहे की जर मुलीने मालमत्त्याचा वाटा तिच्या मुलाला किंवा मुलीला दिले तर यापुढे वडिलोपार्जित मालमत्ता ती राहणार नाही. म्हणजे एखादी वडिलोपार्जित वाटा जर मुलीला आला आणि तो वाटा जर तिच्याच मुलाला किंवा मुलीला जर तो देऊन टाकला तिने तर ती वडिलोपार्जित मालमत्ता राहणार नाही. म्हणजे तिच्या वाट्याला जी जमीन आली ती वडिलोपार्जित मानता येणार नाही, ती केवळ वारसा हक्काने मिळालेली मालमत्ता असे तिथे समजलं जाणार आहे. आता दुसरा प्रश्न आहे तो वडील आपल्या वडिलोपार्जित मालमत्ता विकू शकतो का, म्हणजे हा पण प्रश्न भरपूर वेळा विचारलेला आहे. वडिलोपार्जित मालमत्ता अविभाजित राहिल्यास वारसदारांच्या सहमतीशिवाय वडील आपली वडिलोपार्जित मालमत्ता विकू शकत नाही. जर दोन मुलगे असल्यास वडिलांना वडिलांकडून वडिलोपार्जित संपत्ती मिळाली असेल तर म्हणजे नातवंडांनाही त्या मालमत्तेत वाटा असतो आणि वडिलांना ते पुत्रांनी म्हणजे मान्य केल्याशिवाय विकता येणार नाही. म्हणजे जी मुलं आहेत ती ज्यांची त्यांची नातू आहेत त्यांच्या बिना सहमतीने त्यांना ती विकता येणार नाही, कारण की ते मग कोर्टात सुद्धा त्यांना जावं लागतं आणि कोर्टात सुद्धा त्याची ते म्हणजे दाद मागू शकतात. तर दुसरा प्रश्न आहे की पतीच्या वडिलोपार्जित संपत्तीवर पत्नीचा काही अधिकार असतो का? कारण की हिंदू कायद्यानुसार पुरुषाला पतीला त्याच्या मृत्यूनंतर वर्ग 1 वारस अंतर्गत त्याच्या वडिलोपार्जित मालमत्तेत हिस्सा मिळवण्याचा हक्क आहे. पतीच्या स्वतः अग्रहित म्हणजे स्वतः कमावलेल्या मालमत्तेत मृत्यूबाबतचे नियम गुंतागुंतीचे होऊ शकतात. जर पती मरण पावला तर पत्नीला त्याच्या स्व अधिकृत म्हणजे अधिग्रहित म्हणजे स्वतः कमावलेल्या मालमत्तेकडून तोडून टाकून त्याचा इच्छा प्रचलित राहील. म्हणजे जी कमावलेली प्रॉपर्टी आहे त्याच्यात ती म्हणजे अधिकार करू शकते. आणि दुसऱ्या पत्नीच्या वडिलोपार्जित संपत्तीत काय हक्क आहे? म्हणजे एखादी जर पुरुष आहे त्याला जर दोन पत्नी आहेत तर अशा कंडिशनमध्ये काय होणार की जर दुसऱ्या लग्नाचा कायदेशीर मान्यता नसेल, म्हणजे एखाद्या लग्न केलं पण त्याला कायदेशीर मान्यता नाही, तर दुसऱ्या पत्नीला पतीच्या वडिलोपार्जित मालमत्तेवर कोणताही अधिकार राहणार नाही. तथापि हे त्यांच्या स्वअधिकृत मालमत्तेवर लागू होत नाही. म्हणजे त्यांनी जर कमावलेली जमीन प्रॉपर्टी असेल त्याच्यात दुसऱ्या जी पत्नी आहे तिचा सुद्धा अधिकार राहणार आहे, पण वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर जर मान्यता नसेल त्या दुसऱ्या लग्नाला तर तिथे तिचा अधिकार राहणार नाही. तो इच्छापत्र तयार करण्यास स्वतंत्र आहे आणि त्याची स्वतः मालमत्ता त्याच्या दुसऱ्या पत्नीसह कोणालाही तो सोडून म्हणजे हक्क सोड देऊ शकतो. म्हणजे वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे ती दुसरी जी बायको आहे त्याला तो न देता कोणालाही तो देऊ शकतो आणि ती दाद सुद्धा तिला मागता येणार नाही. जर दुसऱ्या विवाहित कायदेशीर मान्यता नसेल म्हणजे पहिल्या पत्नीशी घटस्फोट झाल्यानंतर किंवा तिच्या निधनानंतर दुसऱ्या पत्नीला तिच्या पतीच्या स्व अधिकृत आणि वडिलोपार्जित मालमत्तेवर सर्व हक्क असतील. म्हणजे जर एखादा घटस्फोट झाला असेल किंवा पहिल्या पत्नीचा जर मृत्यू झाला असेल या कंडिशनमध्ये तिला सगळे हक्क राहणार आहेत आणि या प्रकरणात दुसरी पत्नी त्याच्या वर्ग 1 वारसाच्या श्रेणीमध्ये तिथे येणार आहे. मृत्यूपत्र तयार न करता एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याच्या वडिलोपार्जित आणि स्व अधिकृत मालमत्ता त्याच्या कायदेशीर वारसांमध्ये विभागल्या जातात. पुढचा घेऊया की वडिलोपार्जित मालमत्ता कोण विकू शकते. आता वडिलोपार्जित मालमत्ता मी मगाशी सांगितलं की वडील तर विकू शकत नाही, तर कोणत्याही व्यक्ती जो आहे तो वडिलोपार्जित मालमत्ता 4 पिढ्यापासून विकू शकत नाही. हिंदू अविभक्त कुटुंब प्रमुख म्हणजेच मालमत्तेवर नियंत्रण ठेवू शकतात आणि कुटुंबातील उर्वरित सदस्यांच्या मालमत्तेचं व्यवस्थापन करू शकतात. तथापि मालमत्ता विकायची असल्यास प्रत्येक भागीदाराने संबंधित कागदपत्रावर सहमती आणि स्वाक्षरी करणे आवश्यक असतं आणि कुटुंबातील एखाद्या सदस्याने असहमत असेल तर मालमत्ता विकता येणार नाही. म्हणजे अख्ख्या म्हणजे जेवढी काय कुटुंब आहेत त्या सगळ्यांची सहमती तिथे लागणार आहे. उर्वरित भागधारकांना कायदेशीर कारवाई करू शकतात आणि एखाद्या व्यक्तीने योग्य सहमती फॉर्मशिवाय मालमत्ता विकण्याचा प्रयत्न केल्यास विक्री होण्यापासून तुम्ही रोखू शकतात. म्हणजे मी पुढे पण सांगितलं की कशा प्रकारे रोखायचं, तुम्ही कोर्टात जाऊन स्टे सुद्धा आणू शकतात. तर ही पूर्ण माहिती होती वडिलोपार्जित प्रॉपर्टी बद्दल आणि जे मला वारंवार विचारले गेलेले प्रश्न आहेत त्याच्यावर मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. अजून जर तुम्हाला काही शंका असेल वडिलोपार्जित संपत्तीमध्ये तर नक्कीच तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा. जर जास्त कॉमेंट आले तर नक्कीच नेक्स्ट पार्ट याचा आपण बनवण्याचा, आपण 2 पार्ट पण बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओ पण आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा आणि जर नवीन चॅनलवर आले असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. असेच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेशन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतील. चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.